माजी नगरसेवक bhausahebbhoir यांनी क्रांतिदिनाच्या दिवशी चला बोलूयात परिवर्तनासाठी या अभियानाला सुरुवात केली. चिंचवड गावातील हुतात्मा चाफेकर बंधूंच्या पुतळ्याला अभिवादन करून या अभियानाला सुरुवात करण्यात आली. bhausahebbhoir युवा मंचच्या वतीने संपूर्ण चिंचवड विधानसभा मतदारसंघात हे अभियान राबविण्यात येणार आहे. या अभियानाअंतर्गत चिंचवड विधानसभेतील विविध क्षेत्रातील मान्यवरांसह सर्वसामान्य लोकांशी संवाद साधत त्यांचे प्रश्न जाणून घेत त्या प्रश्नांच्या सोडवणुकीसाठी उपाययोजनांबाबत चर्चा करण्यात येणार आहे. आज सकाळी अभियानाचा प्रारंभ करताना bhausahebbhoir यांच्यासह त्यांचे अनेक सहकारी, समर्थक, माजी नगरसेवक, मित्रमंडळी आदी मान्यवर उपस्थित होते. हुतात्मा चाफेकर बंधूंना अभिवादन केल्यानंतर महासाधू श्री मोरया गोसावी यांचे दर्शन घेऊन शहरातील सर्व महामानवांच्या स्मारकांना भेट देत अभिवादन करण्यात आले.
त्या दृष्टिकोनातून एक पवित्र असा दिवस आहे. खरं तर निवडणुका दर 5 वर्षांनी येतच राहत असतात, परंतु आम्ही खूप भाग्यवान आहोत की ज्या चिंचवडच्या भूमीत जन्म घेतला त्या भूमीतील क्रांतीवीरांनी बलिदान केलेलं आहे देशासाठी आणि त्यांना अभिवादन आजचं केवळ औचित्य साधून नाही, दरवर्षी आम्ही अभिवादन करतच असतो. परंतु एक चिंचवड म्हणजे नेमकं काय, प्रेरणा, क्रांती आणि दिशा देणारं आमचं हे गाव आहे. इथं भक्ती आहे आणि क्रांती आहे, त्या सुरेख मिलाप आणि त्या भूमीत आमचा जन्म आहे. आणि मला असं वाटतं की कोणत्याही चांगल्या कार्याची सुरुवात अशा युगपुरुषांच्या डोळ्यासमोर कर्तृत्व, नेतृत्व, प्रेरणा, बलिदान या सर्व डोळ्यासमोर गोष्टी ठेवून जर आपली वाटचाल केली तर आयुष्य हे दिशाहीन होत नाही, त्याला एक काहीतरी जगण्याचा अर्थ प्राप्त होत असतो अशा दिवसाच्या माध्यमातून. म्हणून आम्ही सर्वच या ठिकाणी सर्वच कार्यकर्ते मंडळी एक नवीन दिशा घेऊन, नवीन प्रेरणा घेऊन, नवीन आशीर्वाद म्हणा किंवा या सर्व विचार जो आहे तो त्यांनी निर्माण केलेला आहे. मला असं वाटतं की चंद्र सूर्य असेपर्यंत हा विचार राहणार आहे. त्या विचाराला आम्ही फक्त नमन करण्यासाठी आलो.
आपल्या शहराची बातमी मिळवा आता SHABNAM NEWSच्या ॲपवर. SHABNAM NEWS media group वतीने आपल्यासाठी SHABNAM NEWS app तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व SHABNAM NEWSवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.